नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे कच्च्या कलिंगडाची भाजी करणार आहोत. अतिशय चवीला अप्रतिम अशी होते. चला मग लगेच सुरुवात करूया. काय झालं, मी बाजारातनं कलिंगड आणलं आणि ते पूर्णपणे कच्चं निघालं. असं होतं ना कधी कधी की आपण कलिंगड घेतो पण ते आतनं लालसर असेल असं वाटलं, पण या प्रकारे हे निघालं. पूर्णपणे जरासं गुलाबी असं होतं आणि बाकीचा सगळा भाग पांढरटच होता. मग आता या कलिंगडाचं काय करायचं म्हणून मी काय केलं, ह्याची मस्त अशी भाजी केली. ते अर्धं कलिंगड घेतलेलं आहे आणि आता ह्याचे 4 भाग करून मी चिरून घेते. काय होतं, कलिंगड जर या प्रकारे असं निघालं तर ह्याच्यापासून आपण वेगवेगळ्या भरपूर रेसिपी करू शकतो. त्यातली सगळ्यात आत्ता म्हणजे मी म्हटलं की याची पटकन भाजी करून घेऊया. दुसरी कुठली भाजी केली नव्हती, म्हटलं कलिंगडाचीच भाजी करूया आज. खूप छान होते, म्हणजे आपण लाल भोपळ्याची कशी भाजी करतो ना तशी याची भाजी होते. ह्याच्या 4 फोडी करून घेतल्या आणि यातला गुलाबी जो भाग आहे ना तो आपण बाजूला काढून घेतला आणि पांढरट जास्तीत जास्त जो पांढरट भाग आहे ना तो सगळा इथे घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर ह्याच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ह्याची जी सालं आहेत ना ती काढून घ्यायची आहेत कलिंगडाची. काही वेळा कलिंगडाची साल कडवट लागते म्हणून यातली मी सालं काढून घेते आहे. इथे या प्रकारे आता मी सगळ्या साली काढून घेतलेल्या आहेत कलिंगडाच्या आणि त्यानंतर ह्याच्या आता फोडी करून घेणार आहे. आपण भोपळ्याची फोडी कशी करतो नाही का, मोठ्या मोठ्या फोडी करतो, तशा मी साधारण अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर बारीक फोडी आवडत असेल तर तुम्ही बारीक फोडी करून ह्याची भाजी करू शकता. ही भाजी शिजायला पण तसा फारसा वेळ लागत नाही, लवकर शिजते. आता या प्रकारे याच्या चौकोनी अशा मी फोडी करून घेते. इथे सगळ्या कलिंगडच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करत ठेवली आणि 1 टेबलस्पून ह्याच्यामध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे आणि मोहरी छान तडतडायला लागल्यानंतर ह्याच्यामध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ घातली. मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ 1-2 तास अगोदर भिजवून घेतली आहे. त्यानंतर ही डाळ ह्याच्यामध्ये एखाद मिनिटभर चांगली परतवून घ्यायची आपल्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढी हिंग घातलेला आहे आणि अर्धा चमचा ह्याच्यामध्ये हळद घातलेली आहे. हळद आणि हिंग घातल्यानंतर ही डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण कलिंगडच्या ज्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या. त्यानंतर ही भाजी व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायची आहे आणि एखाद मिनिटभर चांगली परतवून घ्यायची आहे. ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं ही भाजी शिजू द्यायची आहे. एक 5 मिनटं होऊन गेलेली आहेत आणि आता मी झाकण काढून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ घातलेलं आहे.
त्यानंतर इथे 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा गोडा मसाला घातलेला आहे, 1 गुळाचा खडा घातलेला आहे. गूळ आवडत नसेल तर स्किप करू शकता, कारण कलिंगड तसंही गोड असतं, त्याच्यामुळे आमच्या घरात सगळ्यांना कलिंगडच्या भाजीमध्ये गूळ आवडतो, त्याच्यामुळे मी इथं गूळ घातलेला आहे. त्यानंतर इथे आपले मसाले जे घातलेले ते खाली लागू नयेत म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे. 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे इथे आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं पुन्हा एक वाफ येऊ द्यायची. म्हणजे काय होतं, आपण जे मसाले घातलेले आहेत ना ते मस्तपैकी ह्याच्यात पूर्णपणे उतरतात आणि मिठाचा, मसाल्यांचा, गुळाचा मस्त असा ह्याच्यामध्ये चव येते ह्याची. भाजी इथं मस्त तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. वरतून कोथिंबीर घालायची आहे भरपूर. मस्त आपली ही कच्च्या कलिंगडाची इथे भाजी तयार झालेली आहे. चवीला पण अतिशय अप्रतिम लागते. करून बघा कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा. याच प्रकारे तुम्ही कलिंगडाच्या सालीची सुद्धा भाजी करू शकता. लाल भाग पूर्ण काढून घ्यायचा आणि उरलेला जो पांढरा भाग आहे त्याची या प्रकारे डाळ घालून भाजी करायची. मस्त अप्रतिम अगदी होते. करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन वेगळ्या अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.